नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 मे, 3 जून 2024 बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 7 लाईन आवक झालेली आहे, बघू शकता. इकडे मार्केट फुल आहे, इकडे झेंड्याच्या पुढे पण 2 लाईन आवक आहे, बघू शकता. तर चला मग सुरू करूया आजचे येवला कांदा बाजार भाव. दररोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना येवल्याचे कांदा बाजार भाव कळत जातील. चला मग बघूया आज काय भाव निघली ती. हा बघू शकता, पहिल्याच लाईनला निलाव झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजमध्ये माल आहे सगळ्या एक सारख्या क्वालिटीचा. काय भाव गेला काका?
1751.
कुठला कांदा आहे?
वैजापूर नांदगाव.
वैजापूर तालुक्यातला कांदा आहे, बघू शकता मित्रांनो, 1751 रुपये गेला आहे. ही पावती आहे, 1751 रुपये. हा बघू शकता, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, थोडीशी गोल्टी पण मिक्स आहे. काय भाव गेला बाया?
1490.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव, नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे, बघू शकता, 1490 गेला. पावती आहे.
ओके.
ही बघू शकता, आज क्वालिटी मध्ये गोल्टी, गोल्टी क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? अंचलगावची गोल्टी बघू शकता, 1330 रुपये गेली आहे. पावडर मारले बुळ भुरक्या दिसू राहिली. एक साईज मोठ्या साईजची गोल्टी सगळी. ही पावती आहे, कलर चांगला आहे गोल्टीला. हा बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज माल सगळा मोठ्या साईजचा कांदा आहे. काय भाव गेला बाया?
1875.
कुठला कांदा आहे?
वसोबा वरखेड.
वरखेडचा कांदा आहे, बघू शकता मित्रांनो, 1875 गेला, बघू शकता, टॉप क्वालिटी. ही पावती आहे, गोळा माल आहे सगळा. ही बघू शकता ना, बुरकट क्वालिटीची गोल्टी, सगळा बुरकट कलर आहे गोल्टीला, कलरच नाही डायरेक्ट बघू शकता. आणि एक साईज सगळी. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? नांदूरची गोल्टी बघू शकता, 850 गेली, बुरकट गोल्टी सगळी. ही पावती आहे, 850. हा बघू शकता, आज क्वालिटी सगळा खादड माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, खादड सगळं. काय भाव गेला बाई?
802.
कुठला कांदा आहे? नांदूरचा कांदा बघू शकता, 802 रुपये गेलाय. कलर नाही कांद्याला आणि थोडासा सडका माल मिक्स आहे त्याच्यामध्ये.
आजी आता बस ना, मगाशी घेतले, काही झालं का आता?
ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचं बुरकट क्वालिटीमध्ये, बुरकट कलरमध्ये कांदा एक साईज आहे, मिडियम साईजमध्ये. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? बिलोनीचा कांदा बघू शकता, 1550 रुपये गेलाय. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 1550. बरोबर आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीची खादड माल आहे. खादडची क्वालिटी बघू शकता, आज क्वालिटी आहे. काय भाव गेली काका ही?
1170.
कुठला कांदा? कुठला कांदा आहे?
पारळा, पारळा, पारळा.
पारळाचा कांदा बघू शकता मित्रांनो. पारळाचा कांदा बघू शकता मित्रांनो. आज क्वालिटी कांद्याची ही पावती आहे 1177. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. एक साईज गोल्टी आहे आणि कलर चांगला आहे गोल्टीला बघू शकता. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? ब्राह्मणगावची गोल्टी बघू शकता मित्रांनो. 1101 रुपये गेली. ही पावती आहे. ही बघू शकता जवळून गोल्टीची क्वालिटी. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा मीडियम साईज मध्ये थोडंसं गोल्टा माल मिक्स आहे. काय भाव गेला काका?
1654.
कुठला कांदा आहे? नागड्याचा कांदा आहे बघू शकता ना, 1654 गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
1771.
हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो जवळून. कलर एकच नंबर आहे कांद्याला. मीडियम साईज मध्ये एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
1751.
कुठला कांदा आहे?
निमगाव मड.
निमगाव मडचा कांदा आहे बघू शकता ना, 1751 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता ना, भुरकट कलर मध्ये कांदा आहे थोडासा भुरकट कलर कांद्याला आणि मोठी साईज मध्ये आणि काही गोल्टा माल मिक्स आहे. काय भाव गेला काका?
1680.
कुठला कांदा आहे? हा पण निमगाव मडचाच. हा पण निमगाव मडचाच कांदा आहे बघू शकता मित्रांनो. 1680 रुपये गेला आहे बघू शकते. पावती आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये माल आहे, काही भुरकट कांदा मिक्स आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नागड्याचा कांदा आहे बघू शकता 1688 गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट माल आहे मीडियम साईज मध्ये एक सारखा साईजचा कांदा आहे बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी.
30 रुपये द्या.
काय भाव गेला काका?
1500.
कुठला कांदा आहे?
लिमगाव.
निमगाव मडचा कांदा बघू शकता मित्रांनो. 1500 रुपये गेलाय. कांद्याच्या मग क्वालिटी बघू शकता जवळून. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा क्वालिटी माल बघू शकता. कांद्याची क्वालिटी भुरकट कलर थोडासा कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
1480.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जालाचा कांदा बघू शकता 1480 रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी माल आहे सगळ्या. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये गोल्टी कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही?
888.
888 रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे सगळा. काय भाव गेला बाया?
1742.
कुठला कांदा आहे?
साताळी.
सातळीचा कांदा बघू शकता 1742 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा बुरकट क्वालिटी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया? काय भाव गेला? कुठला कांदा आहे? नांदूरचा कांदा आहे बघू शकता 1381 गेला बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे.
हा बघ शकता, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जलालचा कांदा आहे. बघू शकता, 1851 रुपये गेला. एकदम टॉप क्वालिटी, कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे, 1851 रुपये.
3000 जायला पाहिलं होतं.
हा बघ शकता, आठ क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज गोल्टा सगळा. काय भाव गेला बाया?
1608.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघू शकता, 1608 रुपये गेला आहे. बघू शकता, ही पावती आहे, 1608 रुपये. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जलालचा कांदा बघू शकता, 1851 गेला. कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही पावती आहे, 1851 रुपये. हा बघू शकता, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, छोटा शेतकरी आहे. 1482 रुपये गेलाय. ही पावती आहे. ही बघू शकता, आज क्वालिटी गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही?
1048.
कुठली गोल्टी?
अंचलगाव.
अंचलगावची गोल्टी बघू शकता, 1048 रुपये गेली. बघू शकता, ही पावती आहे, 1048 रुपये. अशा क्वालिटीमध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. बघू शकता, गोल्टा माल पण मिक्स आहे. काय भाव गेला काका?
1587.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव, नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे. बघू शकता, 1587 गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट माल थोडासा. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया?
775.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे. बघू शकता, 1788 रुपये गेला. बघू शकता, 775. ही पावती आहे. हा बघू शकता जरा, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, एकच नंबर कलर, टॉप क्वालिटी आहे. काय भाव गेला काका? किती गेला? 1950 रुपये गेला. बघू शकता, 1945 रुपये. कलर एकच नंबर आहे कांद्याला. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. पावती आहे. कुठला कांदा आहे काका? कुठला कांदा आहे आणि जात कोणती?
येलो राय.
येलोरा जात आहे. बघू शकता मित्रांनो, ब्राह्मणगावचा कांदा. पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटी मिडियम साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. काय भाव गेला काका?
775.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे. बघू शकता, 775 गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, 1775. ही पावती आहे.
हा बघ शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. आपण मिडियम साईज मध्ये कांदा आहे आणि एक साईज माल सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नाटेगावचा कांदा आहे. बघ शकता, 1752 गेला. बघ शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो. मिडियम साईज बुरकट माल आहे. काय भाव गेला काका?
तात्या, 1600 रुपये गेला.
कुठला कांदा आहे?
हे डोंगरगावचा.
डोंगरगावचा कांदा आहे. बघ शकता, 1600 गेला आहे. बघू शकता, ही पावती आहे. 1653 रुपये.